आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या वेतनाच्या संदर्भातला आहे. राज्यातल्या खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा आणि अध्यापक विद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतन बँक खात्याच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा शासन निर्णय हा दिनांक एकोणवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आलेला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या या शासन निर्णयात नेमकं काय म्हटलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके समजून घ्यावयाची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण हा महत्त्वाचा विषय समजून घेऊया. एकोणवीस डिसेंबर दोन हजार तेवीसचा हा जो शासन निर्णय आहे त्याचा महत्त्वाचा जो संदर्भ आहे तो आठ दहा दोन हजार वीसचा आहे. वित्त विभागाचं शासनाचं हे परिपत्रक आहे. सुरुवातीला प्रस्तावनात काय म्हटलं ते पहा. शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन बँक खात्याशी संलग्न अशा अपघात विमा विषयक लाभ आधारित योजना विविध बँकांकडून राबविण्यात येत आहे. वेतन खात्याशी संलग्न असणाऱ्या अपघात विमा विषयक विविध योजना अंतर्गत अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वैयक्तिक फायद्याच्या आहेत. त्याकरिता बँकांकडून कोणतेही वेगळे शुल्क आकारले जात नाही. त्यामुळे काही राष्ट्रीयकृत बँकांकडून प्राप्त एस जी एस पी अंतर्गत विमा योजनांचा लाभ मिळण्यासंदर्भात अधिकारी अथवा कर्मचारी यांना वित्त विभागाने शासन परिपत्रक दिनांक आठ दहा दोन हजार वीस अन्वये अवगत केलेले आहे. तसेच बृहन्मुंबईतील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्त्यांचे प्रदानाबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रीट याचिका क्रमांक दोन हजार एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार सतरा व रीट याचिका क्रमांक एकशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार अठरा झाल्या होत्या. सदर याचिकांमध्ये दिनांक नऊ दोन दोन हजार अठरा रोजीच्या आदेशान्वये शाळा व शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना त्यांचे वैयक्तिक खाते अन्य बँकेत उघडण्याचे स्वातंत्र्य राहील अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत.
उपरोक्त बाब मान्यताप्राप्त अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अवगत करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने आज शालेय शिक्षण विभागाचा निर्णय आलेला आहे की वित्त विभागाच्या दिनांक आठ दहा दोन हजार वीसच्या परिपत्रकान्वये राष्ट्रीयकृत बँकांकडून प्राप्त स्टेट गव्हर्नमेंट सॅलरी पॅकेज अर्थात एस जी एस पी अंतर्गत अपघात विमा योजनेच्या विविध लाभाबाबत माहिती दिलेली आहे. सदर माहिती खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणण्यात येत आहे. तसेच माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या दिनांक नऊ दोन दोन हजार अठरा रोजीच्या आदेशानुसार मान्यताप्राप्त अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन बँक खाते त्यांच्या इच्छेनुसार राष्ट्रीयकृत बँकेत किंवा कोवर बँकिंग असलेल्या अन्य बँकेत उघडण्याचे स्वातंत्र्य राहील. तसेच आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी याचे मेन पूल अकाउंट वित्त विभागाने मान्यता दिलेल्या राष्ट्रीयकृत बँकेत किंवा अन्य बँकेत उघडावे. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, त्या ठिकाणी आपण ते वाचू शकता. शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी शालेय शिक्षण विभागाचा हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असून शिक्षकांच्या वेतनाच्या संदर्भात राष्ट्रीयकृत बँकांमध्ये वेतन होण्याचा मार्ग या निमित्तानं मोकळा झाला हे स्पष्ट होत आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.